नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवा गडी नवं राज्य ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेमध्ये पल्लवी पाटील, अनिता दाते, कश्यप परुळेकर, वर्षा तांदळे अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारली होती. पण अगदी दीडच वर्षात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता याच मालिकेतील एक अभिनेत्री लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. तर काही महिन्यांपूर्वीच कलर्स मराठी वाहिनीवर ashok mama ही नवी मालिका दाखल झाली होती. तर या मालिकेत ज्येष्ठ आणि प्रसिद्ध मराठी अभिनेते अशोक सराफ, नेहा शितोळे, रसिका वाखरकर असे कलाकार मंडळी पाहायला मिळतात. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आता याच लोकप्रिय मालिकेत नवा गडी नवं राज्य या मालिकेतील अभिनेत्रीची एन्ट्री झाली आहे. तर नवा गडी नवं राज्य या मालिकेत सुलक्षणा हे पात्र साकारणारी अभिनेत्री वर्षा दांदळे हिची ashok mama या मालिकेत एंट्री झाली आहे. ashok mama मालिकेत वर्षा या राधा मामीच्या भूमिकेत दिसणार आहेत. दरम्यान वर्षा दांदळे यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी मालिकांसह चित्रपटातही काम केलं आहे. वर्षा यांनी नांदा सौख्य भरे या मालिकेत वशीची भूमिका साकारली होती. या भूमिकेला प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. तर कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका तुम्ही पाहता का? तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.